मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? A Neral, B Nerul, C Kolhapur, D Lonavala Khandala. उत्तर आहे ए नेरळ या ठिकाणी. पुढचा प्रश्न, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? पर्याय पाहूया. A Sarojini Naidu, B Kurban Hussain, C Mahatma Gandhi, D Maulana Azad. उत्तर आहे ए सरोजिनी नायडू. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरात आणि आसाम राज्यात किती सेमीकंडक्टर प्रकल्पाची पायाभरणी केली आहे? ए पाच, बी चार, सी तीन आणि डी दोन. आणि उत्तर आहे तीन. पुढचा प्रश्न, इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन ऑक्टोबर महिन्यात कोठे करण्यात येणार होते? A Paris, B Navi Delhi, C Dubai, D Mumbai. उत्तर आहे बी नवी दिल्ली या ठिकाणी. पाचवा प्रश्न, अलीकडेच रशियामध्ये भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय A Saurabh Kumar, B Vinay Kumar, C Amal Kumar Goswami, D D B Venkatesh Verma. उत्तर आहे बी विनय कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, एक गोष्ट जी खायला कुणाला आवडत नाही पण सर्वांना मिळते. विचार करा काय असेल या कोड्याचं उत्तर, कमेंट करायचं आहे. आपल्या मुलांना स्पर्धा परीक्षेची तसेच चालू घडामोडीची सराव होण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहे. गरजूपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा, पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ आहे.